राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक तीस मे दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव व त्यानंतर आपण पाहणार आहोत मध्य प्रदेशातील महत्त्वाचं कांदा मार्केट इंदोर मंडी येथील आजच्या कांदा आवकेची माहिती आपण या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यात याची माहिती ही पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी आज शंभर कांदा गाड्यांची आवक आहे. पुणे गुलटेकडी ते गोल्टी माल पाचशे ते सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज विकलेला आहे. तर गोल्टा एक हजार रुपयापासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मीडियम कांदे एक हजार शंभर ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर मोठे भारी माल एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर टॉप कांद्याचे काही लॉट एक हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. मित्रांनो मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याचे भाव थोडेसे आज कमी झालेले आहेत. तर इंदोर मंडी येथे आज वीस ते एकवीस हजार गोण्यांची आवक जवळपास कांद्याची आहे. तर लसूणची सहा ते सात हजार गोण्यांची आवक आहे. तसेच बटाट्याची पाच ते सहा हजार गोण्यांची आवक इंदोर मंडी येथे आज जवळपास आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.